नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अख्खा मसूर पुलाव कसा बनवावा, तोही अतिशय झटपट अशा पद्धतीने. तर याच्यावरून तुम्हाला टेक्स्चर लक्षातच आलं असेल, तर किती छान आणि मोकळा असा छान हा राईस मी बनवलेला आहे. तर कधीकधी डिनरसाठी, तर कधी मुलांच्या टिफिनसाठी, लंचसाठी कधीही हा राईस तुम्ही बनवू शकता. सोप्या पद्धतीने आहे आणि भरपूर प्रमाणात भाज्यांचा वापर केलेला आहे आणि अख्खा मसूर वापरल्याने हा अधिकच हेल्दी असा ठरतो. वन पॉट मील म्हणू शकतो याला आपण. तर डाळीचा वापर आहे, भाज्यांचा वापर आहे आणि याच्यासोबत रायता खूप छान लागतो. इथे 1 कप भरून बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि इथे 1/3 कप मी इथे अख्खा मसूर घेतलेला आहे. तर अर्धा तास याला छान आपल्याला भिजवायचं आहे. तर भिजवल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने याला निथळून ठेवायचं आहे एका चाळणीवर. तर बघू शकता का भांड्यामध्ये हा भात मी बनवणार आहे. तर तुम्ही कुकरमध्येही बनवू शकता. तेल घातलेलं आहे 2 चमचे आणि याच्यामध्ये जिरे ॲड करून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे 2 हिरव्या मिरच्या कट करून व्यवस्थित मधल्या भागात कट करून आपल्याला याला छान परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा तिखटपणा भातात उतरेल. 2-3 कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत, तर ती पण छान फोडणीमध्ये होऊ देणार आहे. आणि इथे आलं आणि लसणाची पेस्ट घेतलेली आहे. मी छान आलं किसून घेतलेलं आहे, आलं आणि लसूण. आणि थोडीशी फोडणीमध्येच आपल्याला कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. आणि ही जी फोडणी आहे ही आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे. आणि इथे काजूचे तुकडे आहेत माझ्याकडे, तर ते मी थोडेसे ॲड करून घेणार आहे. ऑप्शनल आहे, नाही घातले तरी हरकत नाही. याऐवजी जर तुम्हाला शेंगदाणे याच्यामध्ये ॲड करावेसे वाटले तरी करू शकता, तेही अतिशय हेल्दी आहेत. तर अशा पद्धतीने हे छान काजू आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. थोडासा हिंग ॲड करून घेणार आहे आणि इथं एक चिरलेला बटाटा ॲड करून घेतलेला आहे. बटाटा स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेला आहे. फ्लॉवर घेतलेला आहे, शिमला मिरची आहे आणि गाजर आहे. याच्यामध्ये बीन्स घालू शकता, पनीर घालू शकता. तर तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्या तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. तर बघू शकता भाज्या छान या फोडणीमध्ये आपल्याला परतून घ्यायच्या आहेत आणि छान याला एकदा वाफ येऊन मस्तपैकी याला हलवून घ्यायचं आहे. ह्या भाज्या आपल्याला छान याच्यावरच परतून घ्यायच्या आहेत. ह्या भाज्या वाफेवरच अगदी छान अशा मऊ होतात. तर याच्यातलं गाजर छान तुम्ही बघू शकता वाफ आली आहे की नाही. जास्तही सॉफ्ट करायच्या नाहीत जेणेकरून. आता याच्यामध्ये अर्धा चमचा मी हळद घालून घेतलेली आहे. तर बेडगी मिरचीचं तिखट आहे त्याच्यामुळे मी इथे 2 चमचे तिखट घालून घेतलेलं आहे. माझ्याकडे पुलाव मसाला आहे तो मी यामध्ये 2 चमचे ॲड करून घेणार आहे. तुमच्याकडे नसेल तर बिर्याणी मसाला चालेल किंवा गरम मसालासुद्धा चालेल. तर बेसिकच मसाले आहेत, त्यामुळे ते व्यवस्थित असं छान परतून घ्यायचं आहे. भाज्यांमध्ये मसाले छान मिक्स झाले पाहिजे. आणि बघू शकता तर छान हे मसाले मिक्स झाल्यानंतर इथे जो मी निथळून ठेवलेला तांदूळ आणि डाळ आहे ते मी याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. तर हे छान भिजलेले आहेत, त्याच्यामुळे हा पुलाव बनायला जास्त वेळ लागत नाही. आणि अशा पद्धतीने भाज्यामध्येच हे जो तांदूळ आणि तो अख्खा मसूर आहे तो व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे, जेणेकरून सगळ्या मसाल्यांचं कोट याला छान लागेल. आणि चवीनुसार याच्यामध्ये लगेचच मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मीठसुद्धा छान मी मिक्स करून घेणार आहे. तर बघू शकता खूप झटपट असा हा पुलाव बनतो. नक्की एकदा तरी ट्राय करा, अतिशय हेल्दी असा आहे. आणि यामध्ये जवळपास मी 3 कप पाणी घातलेलं आहे. तर 3 कप पाणी याच्यामध्ये आपल्याला गरम करून पाणी घालायचं आहे. आणि इथे बघू शकता थोडीशी कच्ची कोथिंबीर मी ॲड करून घेतलेली आहे. तर जवळपास 1.5 कप आपलं सर्व साहित्य होतं, म्हणजे तांदूळ आणि डाळ. तर अशाच पद्धतीने दुप्पट पाण्याचा वापर करून घ्यायचा आहे. थोडंसं साजूक तूप याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, जेणेकरून पुलाव बनल्यानंतर अतिशय छान मोकळा असा बनेल आणि चवीलाही छान लागेल. त्याच्यामुळे तुम्ही नक्की हा 1 चमचा तूप त्याच्यामध्ये ॲड करून पहा. तर बघू शकता आपण बघूयात की 5 ते 7 मिनिटांनी हे कसं झालं, याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अजूनही याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे, तर थोडा वेळ आपल्याला अजून लागेल आणि मिक्स करूनच मग आपल्याला याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून हा भात भाज्या व्यवस्थित अशा पद्धतीने शिजतील. तर भाज्या तर पूर्ण मऊ झालेल्या आहेत, पण आपल्याला तांदूळ आणि डाळ सॉफ्ट होणं गरजेचं आहे. तर बघू शकता अजून एक 5 मिनिटांनी मी झाकण उघडून पाहिलेलं आहे. तर बघू शकता अतिशय मोकळा असा छान हा पुलाव आपला रेडी झालेला आहे. छान वाफेवरच हा भात झालेला आहे. तर बघू शकता तांदूळ छान सॉफ्ट झालेला आहे आणि ही जी मसूर डाळ आहे ती पण छान मऊ झालेली आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता झटपट असा अगदी 10 ते 15 मिनिटातच हा राईस तयार झालेला आहे. भिजवल्यामुळे हा पुलाव पटकन बनतो. वरून थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि हा हेल्दी असा हा आपला मसूर पुलाव रेडी झालेला आहे. नक्की एकदा तरी ट्राय करा. याच्याबरोबर काकडी, टोमॅटो आणि कांद्याचं छान रायतं बनवल्यास हा अतिशय हेल्दी असा ठरेल. सध्या मी याच्याबरोबर छान दह्याबरोबर सर्व केलेला आहे. तर तुम्ही नक्की हा पुलाव ट्राय करून पहा. आवडल्यास हा रेसिपी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत बाय.